अपना सपना।
या चित्रपटाच्या नावाप्रमाणे प्रत्येकाचं स्वप्न पैसा कमावणं असतं. मनी म्हटलं की तुमच्या डोळ्यांसमोर काय येतं? तर 2000, 500 किंवा 100 रुपयांच्या करकरीत नोटांची बंडल. पण तुम्हाला मिठाचा वापर पैशांच्या स्वरूपात कोणी करायला सांगितलं तर तुम्ही त्या व्यक्तीला वेड्याची उपमा देऊन मोकळे व्हाल. पण अळणी पदार्थांना चव देणारा मिठाचा इतिहास तितकाच चवदार आहे. चला तर मग जाणून घेऊयात मीठ, पैसा आणि varchaclass माहिती. मिठाचा उपयोग हा फक्त जेवणात न करता काही वर्षांपूर्वी मीठ पैशांच्या स्वरूपात जगभरातील अनेक ठिकाणी वापरले जात होते. पैशांच्या स्वरूपातच नव्हे तर सरकारी खजिना वाढवण्यासाठी आपल्या मिठाने सिंहाचा वाटा उचललाय. चीन, रोम साम्राज्य, हिंदुस्थानात देखील मिठाचा वापर पैशांच्या स्वरूपात केला जात होता. काही इतिहासकारांच्या मते महाभारताच्या काळात देखील मिठाचा वापर पैशांच्या स्वरूपात करण्यात आला होता. काही प्राचीन ग्रंथांमध्ये नमूद केल्याप्रमाणे पांडवांना द्रौपदीच्या स्वयंवरात मिठाच्या वस्तुविनिमय पद्धतीने युद्ध जिंकण्याची संधी मिळाली होती. गुजरात, महाराष्ट्र या राज्यात मीठ हे पैशांऐवजी वस्तुविनिमयासाठी वापरले जात होते. तर राजस्थानात मिठाचा उपयोग कर भरण्यासाठी केला जात होता. तर चीनमध्ये इसवी सन 618 ते 907 अन्नो डॉमिनी दरम्यान तांग राजवंशात महसुलाचे प्रमुख स्रोत म्हणून मिठाचा वापर करण्यात आला होता. तर काही भागात मिठाचे चलन देखील अस्तित्वात होते. तिबेट देशाने देखील व्यवहाराची देवाणघेवाण करण्यासाठी मिठाच्या चलनाचा आधार घेतला. कोणत्याही धार्मिक कार्य हे हळद, कुंकू, अश्वगंधा इत्यादी वस्तूशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. पण इजिप्तमध्ये मिळालेल्या काही पुराव्यानुसार इजिप्शियन लोक आपल्या धार्मिक कार्यात मिठाचा मोठ्या प्रमाणात वापर करत. लग्न म्हणजे दोन मनाचं सुंदर मिलन. पण काही संस्कृतीमध्ये लग्न जुळवण्यापासून ते सुरळीत पार पाडण्यासाठी मिठाने महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. नायजेरियन संस्कृतीमध्ये लग्न समारंभात मिठाचा उपयोग केला जाई. हुंडा ही पद्धत नायजेरियन संस्कृतीमध्ये देखील अस्तित्वात होती. त्यावेळी हुंड्यासाठी पैसा, दागिने किंवा जमीन यांचा उपयोग केला जात नसून हुंड्याच्या स्वरूपात मिठाची देवाणघेवाण केली जात असे. इतकेच नव्हे तर देणगी देण्यासाठी देखील मिठाचा उपयोग केला जात होता. अमेरिकन सरकारला 1812च्या युद्धात आपल्या सैनिकांना वेतन स्वरूपात मीठ देण्याची वेळ आली होती. काही इतिहासकारांच्या मते युद्धाच्या काळात वाहतुकीची साधने मर्यादित आणि अपुरी होती, त्यामुळे मीठ मिळणे कठीण झाले होते. त्यामुळे मिठाचा वापर रेशन आणि वेतनासाठी केला गेला.
तसेच युद्धाच्या काळात भरपाईचा भाग म्हणून मिठाची मदत घेतली गेली होती. तर काही अमेरिकन इतिहासकार हा दावा फेटाळून लावतात. त्यांच्या मते युद्धाच्या काळात मीठ मिळणे कठीण झाले होते. ही गोष्ट अगदी खरी असली तरी सैनिकांच्या वेतनासाठी मिठाचा वापर केला गेल्याचा कोणताही पुरावा नाही. पैशांच्या स्वरूपातील मिठाचा वापर हळूहळू कमी होऊ लागल्याची अनेक कारणे आहेत, पण त्यातील दोन मुख्य कारणे महत्त्वाची ठरतात. सुधारणारी आधुनिक अर्थव्यवस्था. दुसरे कारण म्हणजे वाहतुकीच्या क्षेत्रातील संशोधन आणि त्याची मोठ्या प्रमाणातील वाढ. खारट मिठाचा रंजक इतिहास इतक्यावरच संपत नाही. प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला बँकेत जमा होणारी तुमची सॅलरी आणि मिठाचा देखील वेगळं नातंच आहे. हे आपण पाहणार आहोत varchaclass यूट्यूब चॅनलच्या दुसऱ्या भागात. चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी varchaclass यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.